नमस्कार मंडळी, मी कल्याणी आपल्या कल्याणी किचनमध्ये सर्वांचे स्वागत करते. गृहप्रवेशाची पूजा हे घर पवित्र करण्यासाठी व देवी देवतांचे आशीर्वाद घेण्यासाठी केली जाते. ही आमची गावी नवीन घराची पहिली पूजा आहे. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद मिळो हाच आग्रह. चला तर मग आजचा सुंदर दिवस तुमच्यासोबत शेअर करूया. तर आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये ठरवल्याप्रमाणे मी एक नवीन ब्लॉग घेऊन आली आहे. तर आपल्या वास्तूचे नाव आम्ही सर्वांनी मिळून रघुनंदन ठेवले आहे, कारण की रघुनंदन हे माझ्या सासऱ्यांचे नाव आहे आणि आम्ही पूर्ण फॅमिली हे त्यांचेच गोकुळ आहे, म्हणून तर रघुनंदन नाव दिले आहे. अजून तर काही गुरुजी आले नव्हते, तेव्हा तेच रांगोळी वगैरे काढायचं चाललं होतं. हे आमच्या आजीबाई आणि हे माझे भाऊ, मोठे भाऊ. मोठ्या नणंदबाई रांगोळी काढत होत्या, तर आम्हीही थोडीशी मदत करत होतो. तर इथे सर्व पूजेची तयारी झालेली आहे. गुरुजी आले आणि पूजा सुरू झाली. आमचे मम्मी पप्पा पूजेला बसले होते.
असावं म्हणून आपण काय केलं, माधवाचं नाव घेतलं, त्याच्यानंतर गोविंद मोक्षदायकम चौथं पुढचं नाव घेताना पाणी पिलो नाही, पाणी काय केलं आपण सोडून दिलं. कारण का, कुठली गोष्ट आपण जेव्हा सोडतो तेव्हा मोक्षाकडे आपली सुरुवात मानली जाते. झालं, म्हणून त्या या विधीचं नाव होतं आचमन.
पूजेची मांडणी गुरुजींनी एकदम छान केली आहे. कलशाचं दर्शन घेतलं. प्रसादाची तयारी करायची होती, पण म्हणलं जरा थोडंसं सजवून घेऊया आणि एक दोन फोटोही काढले. ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई. चिल्ल्या पिल्ल्यांची लगबग सुरूच होती. पूजेला बसताय, खेळताय, त्यांच्यावर तर एक माणूस लक्ष ठेवूनच राहावं लागतंय. तर चला प्रसादही बनवायचा आहे. गृहलक्ष्मीचे आगमन या चुलीतून होतं, म्हणून आपण गॅसवर हळदी कुंकू लावून श्री गणेशाची प्रार्थना करतो. पूजा करून घेतली आणि गॅसवर दूधवती घातली आणि प्रसादाची तयारी सुरू केली. दर्शन घेतलं आणि गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये रवा चांगला परतून घेत होतो. प्रसादाचा शिरा म्हणलं की तो छानच असतो, म्हणजे छान बनतो. तर चुलीचीही पूजा करून घेतली, दर्शन घेतलं, ताईंनीही पूजा केली. मी प्रसाद बनवतच होतो, तेवढ्यात गुरुजींनी बोलवलं पूजेला बसायला.
ओम उमायै स्वाहा, ओम उमायै स्वाहा, ओम अद्भ्यः स्वाहा, ओम अद्भ्यः स्वाहा स्वाहा. मम देवात पुरुष भूषय्या संप्रतिं स्वाहा. मम देवात पुरुष भूषय्या संप्रतिं स्वाहा. ओम. हा, आता स्वाहा म्हणजे आहुती भरून घेतली, टाकली, रिकामी पडली याच्यात.
जे सासू सासरे पूजेला बसलेले होते. छान अशी पूजा झाली आणि हो, प्रसादही खूप सुंदर झालेला होता. कलश तुळस घेऊन संपूर्ण घराला गोल चक्कर मारला आणि उखाणा घेतल्याशिवाय घरात का येऊ द्यायना.
वेल वाहते वाकून. आम्हाला पण घ्यायला सागररावांचे नाव घेते, तुम्हा सर्वांचा मान राखून.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, किरणरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
पूजा खूप छान झाली आणि जेवणाचा कार्यक्रम सुरू झाला. जेवण सिंपलच होतं, मटकी, पुलाव आणि तुपातला शिरा. पाहुणे यायला सुरुवात झालेली होती. छोट्या नणंदाही आल्या होत्या. आम्ही जरा वेळ गप्पा मारत बसलो. इथे गंभीर चर्चा चालू आहे. इथे साहेबांचा खेळ चालू होता आणि इथे टोपी टॉवेल घालण्याचा कार्यक्रम चालू होता. हे आमचं घर समोरून काय दाखवलेलं नाही, कारण जुनं घर अजून पाडलेलं नाही आहे. त्यामुळे घर पाडलं की पुढचाही व्ह्यू नक्की बघायला भेटेल. आमच्या या नवीन घराला आपल्या सर्वांचे प्रेम, शुभेच्छा लाभो हीच आमची प्रार्थना. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.